मराठ्यांचे शत्रू मुसलमान नाही तर मग शत्रू कोण? नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं बोल बिंदास बोल मध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. आजचं आपलं खास करून बोल बिंदास बोल असणार आहे मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या संदर्भामध्ये आणि आजचा आपला विषय असणार आहे खळबळजनक, म्हणजे मराठ्यांचे शत्रू मुसलमान नाही तर मग शत्रू कोण? या आजच्या बोल बिंदास बोल विषयामध्ये आपण मराठ्यांचे शत्रू मुसलमान नाही तर कोण या मथळ्याखाली आजचं खास करून व्हिडिओ चित्रीकरण करणार आहोत. आपलं फेसबुक परिवाराचं सहर्ष स्वागत मी प्रथमतः करतो. आपण लाखोच्या संख्येने आपलं बोल बिंदास बोल हा विशेष कार्यक्रम आपण पाहत असतात आणि भरभरून आपण त्याला कौतुक देखील करत असतात. आणि आजचं आपण निर्भीड निष्पक्ष पद्धतीनं म्हणणं मांडणार आहोत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी गेली अनेक दशकापासून मराठ्यांचा जो धूळखात पडलेला विषय जो होता आणि त्या विषयावरती अनेक नेत्यांनी राजकारण करून गर्भश्रीमंत झाले, काही मुख्यमंत्री झाले तर काही उपमुख्यमंत्री झाले तर काही आमदार झाले तर विविध पक्षाचे करोडपती अरबपती लोक झाले, परंतु मराठ्यांचा प्रश्न कुणीही मार्गी लावला नाही. परंतु संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी जो हैदराबाद गॅजेट लागू करून घेतला आणि देवेंद्र फडणवीस सरकारला शेवटी झुकायला लावलं असं देखील अनेक जण म्हणू लागलेले आहेत. आणि आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रातील अनेक मराठ बांधवांच्या डोक्यामध्ये अनेक गोष्टी बिंबवल्या गेल्या की आपला खरा शत्रू हा मुसलमान आहे, मुसलमान आपला वैरी आहे, मुसलमान या देशाशी गद्दार करणारा वर्ग आहे आणि मुसलमानाबद्दल आपल्याबद्दल कुठल्याही प्रकारची सहानुभूती, आपलेपणा, जिव्हाळा, आदर्श आपलेपणा कुणीही आजपर्यंत मराठ्यांनी बाळगू नये यासाठी त्यांच्या डोक्यामध्ये विष पेरल्या गेलं आणि ते विष पेरल्या गेलं आणि ते विष निघता निघत नव्हतं. परंतु आजच्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी जेव्हापासून या आरक्षणाची थिनगी मराठाच्या बाबतीमध्ये टाकली आणि त्या थिनगीचा पेट हळूहळू घेत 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 महाराष्ट्रभर या वणवा पेटला आणि अक्षरशः जेव्हापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी आरक्षण या मराठ्यांना मिळावं यासाठी सगळ्यात पहिले साथ दिली असेल तर ती म्हणजे आहे मुस्लिम बांधवांनी दिलेली साथ आहे. जेव्हापासून मनोज जरांगे यांनी आरक्षण मिळावं यासाठी आमरण उपोषण केलं, त्या आमरण उपोषणाला महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून सर्वाधिक पाठिंबा दिला असेल तर तो म्हणजे आहे मुस्लिम बांधवांनी दिलेला पाठिंबा आहे. मग आताचं 5 दिवसाचं जे आमरण उपोषण चाललं आंतरवाली सराटीपासून ते मुंबईपर्यंत आझाद मैदानामध्ये जे भगवं वादळ जे धडकलं मुंबईमध्ये, तर भगवं वादळ जेव्हा धडकलं आझाद मैदानावरती तर गेल्यानंतर तिथं पहिल्यांदा पाणी बंद करण्यात आलं या मराठी बांधवांसाठी.
पाणी बंद करून मराठ्यांना आवळता नाही आलं तर आजूबाजूच्या परिसरामध्ये असणारी दुकानं, खानावळ सर्व काही बंद करण्यात आली. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गेलेल्या मराठा बांधवांना देखील अपमानाची वागणूक देण्यात आली. तिथलं जेवणाची व्यवस्था देखील मराठ्यांना बंद दरवाजे करण्यात आले. परंतु या मराठा बांधवांच्या मदतीला धावून आला तो म्हणजे इथला मुस्लिम बांधव. मग ते पाण्याचा प्रश्न असेल, टँकरच्या टँकर पाणी आणलं, बिस्लेरीनं पाणी आणलं, जेवणाची व्यवस्था असतील, या मस्जिदी देखील या मराठा बांधवासाठी खुल्ला करण्याचं आवाहन या मस्जिदीतल्या व्यवस्थापकांनी केलं, मुस्लिम बांधवांनी केलं. मग मला एक सांगायचं, आजपर्यंत मराठ्यांच्या डोक्यामध्ये भडकवल्या गेलं, मग ते राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असेल, अमित शहा असेल, नरेंद्र मोदी असेल, मराठ्यांची मुर्दे पाडले गेली, मराठ्याच्या माध्यमातून मुसलमानाचे रक्तरंजित करण्यात आलं. परंतु त्यांना त्यांची फक्त निवडणूक प्यारी होती. निवडणूक आली तर हिंदू खतरे में अशा म्हणण्याचा नारा आजपासून नाही तर जन्मताच आपण प्रत्येक जण ऐकत आलेलो आहोत आणि मराठी बांधव देखील ऐकत आलेले आहेत. यांच्या इशाऱ्यावरती, या हिंदू संघटनाच्या इशाऱ्यावरती आजपर्यंत आज सर्वसामान्य मराठा बांधव नाचत आले. मग खरे वैरी कोण? ज्या मराठ्यांनी या मराठा समाजामध्ये जन्मलेल्या आमदारांना, ज्याचे खायचे वांदे होते, प्यायचे वांदे होते, राहायचे वांदे होते, अशा मराठा आमदारांना ज्याची लायकी नसताना लायकीचं पात्र बनवलं, त्यांना मंत्रीपद दिलं, मुख्यमंत्रीपद दिलं, उपमुख्यमंत्रीपद दिलं, अनेकांना कारखानदार बनवलं, अनेकांना संस्था चालक बनवलं, अनेकांना पतसंस्था काढायला मदत केली ज्या सर्वसामान्य मराठ्यांनी. आणि तेच मराठे आज आरक्षणाचा विषय आला तेव्हा एकाही मराठा आमदारांनी, दोन चार आमदार वगळता एकाही मराठा आमदारांनी राजीनामा दिला नाही, एकाही आमदारांनी आझाद मैदानामध्ये जाऊन भेट दिली नाही. मग वैरी कोण? या महाराष्ट्रातला मुसलमान मराठ्यांचा वैरी आहे का? बिलकुल नाही आहे. या महाराष्ट्रातील मराठ्यांचा खरा वैरी म्हणजे मराठा समाजाने ज्यांना खायचे वांदे होते, राहायचे वांदे होते, त्यांना मंत्री बनवलं, ते मंत्री आज मराठ्यांचे वैरी आहेत. ज्या आमदारांची जिल्हा परिषद सदस्य होण्याची लायकी नव्हती, जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायची लायकी नव्हती, पंचायत समितीचा सदस्य होण्याची लायकी नव्हती, नगरसेवक होण्याची लायकी नव्हती, महापौर होण्याची लायकी नव्हती, त्या मराठा समाजांनी त्यांची लायकी नसताना देखील त्यांना लायकी बनवली. त्या आमदारांनी आज या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून पाठ फिरवली. ते खरे मराठा समाजाचे वैरी आहेत. आज नरेंद्र मोदी सरकार असेल, अमित शहा यांचं सरकार असेल, निवडणुका आला तर इथला हिंदू खतरे में असं बोलल्या जातं.
आज भारतातील पंजाब हे राज्य जे आहे, जे राज्याच्या माध्यमातून संपूर्ण भारताला गहू उत्पादन करून तो पूर्ण भारतामध्ये गहू हा पाठवत असतो आणि ज्या गरिबांना जे गव्हाचं धान्य भेटतं त्या पंजाब राज्याच्या माध्यमातून भेटत असतं. परंतु त्या पंजाब राज्यामध्ये अर्ध पंजाब आज जे आहे पूर्ण पूरग्रस्त परिस्थितीचा सामना करत आहे. अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहे, अनेकांची जी शेती आहे पूर्ण उद्ध्वस्त झाली आहे, पूर्ण क्षेत्र पाण्याखाली आलेलं आहे. त्या पंजाब राज्यामध्ये हरियाणाचे मुस्लिम बांधव असतील, पंजाबमध्ये राहणारे मुस्लिम बांधव असतील, सगळ्यात जास्त मदत जे करत असतील तर तिथले मुसलमान करत आहे. मग मुसलमान या देशाचा वैरी कसा असू शकतो? मुसलमान या देशाचा देशद्रोही कसा असू शकतो? जो मुसलमान आपल्याला संकट काळामध्ये साथ देतो ती कुठली जात धर्म काही पाहत नाही. एक महत्वाचं उदाहरण सांगतो, पंजाब राज्यामध्ये पूरग्रस्त परिस्थिती आलेली आहे. जर बघितलं तर हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटना आपल्याला पाहायला मिळतात. एक व्हिडिओ बघितला तर मनाला रात्रभर झोप आली नाही. तो व्हिडिओ होता एका बाबाचा. एक बाप डोक्या एवढ्या इथं डोक्या एवढ्या चिखलामध्ये फसलेला होता, फक्त डोळे उघडे होते, नाक उघडं होतं. त्याच्याकडे एक मुस्लिम बांधव आले आणि त्याला विचारलं प्रश्न की बाबा तू ये, आम्हाला हात दे, आम्ही तुला चिखलातून बाहेर काढतो. त्यावेळेस तो बाप म्हणत होता की मला बाहेर काढू नका, मला जगायचं नाहीये, मला जगणं बिलकुल वाटत नाहीये. त्यावेळेस त्या मुस्लिम बांधवाने म्हटलं असं का? कारण की त्या मुस्लिम बांधवाने सांगितलं की माझ्या बोटाला माझ्या मुलीनं एका बोटाला धरलेला आहे आणि दुसऱ्या बोटाला मुलानं धरलेला आहे. ज्या बापाच्या बोटाला धरलेली मुलं जर बापाच्या डोळ्यासमोर मरत असतील तर मी जगून करू काय? माझा जगण्याचा अर्थ काय? मी कशासाठी जगू? तो बाप डोळ्यात अश्रू होते आणि त्या मुस्लिम बांधवांनी तशा अवस्थेमध्ये ती लहान लहान मुलं काढली. त्या ठिकाणी त्या मुस्लिम बांधवांनी जात पाहिली नाही, त्या ठिकाणी तिचा धर्म पाहिला नाही, तू या देशाचा देशद्रोही हे पाहिलं नाही, तू आम्हाला तिरस्काराच्या भावनेनं पाहतो ते पाहिलं नाही, तू आम्हाला नेहमी वेगळ्या नजरेनं पाहतो हे पाहिलं नाही. त्यानं पाहिलं तो माणूस आहे, तो संकटात आहे आणि त्या संकटामध्ये त्याला साथ देणं माझी खरी माणुसकी म्हणून गरज आहे. हाच कुठलाही धर्म शिकवतोय, परंतु हल्लीच्या काळामध्ये फक्त जाती जातीमध्ये भांडण लावायची. मराठा समाज वंजारी समाजावर पेटवायचा, वंजारी समाज मराठा समाजावर पेटवायचा, मराठा समाज धनगर समाजावर पेटवायचा. अरे गावागावामध्ये चाललेला हा एकोपा जो आहे तो एकोपा पूर्णपणे नष्ट होत चाललाय. 18 पगड जातीची लोक राहणारी गावागावामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु आज कुठलाही कार्यक्रम असला तर ही जात अतिशय आपल्या विरोधातली जात म्हणून त्याच्या नावावरती शिक्कामोर्तब केला जातोय. मराठा समाजाचा कार्यक्रम असला तर त्या कार्यक्रमावरती बहिष्कार टाकण्याचं काम आज गाव पातळीवरती केलं जात आहे.
वंजारी समाज मराठ्याच्या कार्यक्रमाला जाईल असा झालाय आणि वंजाऱ्याच्या कार्यक्रमांना मराठा समाज येईन असा झालाय. धनगरावरती देखील आता विष पेरण्याचं काम केलं गेलंय. म्हणजे एका एका जातीच्या संदर्भामध्ये या पूर्वीपासूनच कोणत्या जातीनं ही वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था निर्माण केलेली आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे इथल्या मुसलमान हा या महाराष्ट्राचा वैरी नाही आहे. खरा वैरी जो कोण असेल तर ज्या जातीमध्ये जन्मलेली जी काही लोक आहेत, मग मुसलमानामध्ये जन्मलेला एक आमदार असेल, खासदार असेल, तो त्या मुसलमानांचा खरा वैरी आहे. कारण की जातीचं विष पेरण्याचं जे काम केलेले ना आजपर्यंत ते त्या त्या जातीतल्या नेत्यांनी केलेलं आहे. यासाठी विष पेरले गेलेलं आहे की त्यांना जर विष पेरल्या गेलं, काडी जर लावल्या गेली, वणवा जर पेटला गेला तर मरणारे लोक हे जातीतले असतात, सर्वसामान्य लोक असतात. मरणारा माणूस हा आमदार नसतो, खासदार नसतो, मंत्री नसतो, जिल्हा परिषद सदस्य नसतो, पंचायत समिती सदस्य नसतो, नगरसेवक नसतो किंवा एखाद्या संघटनेचा अध्यक्ष नसतो. मरणारा जो रक्ताच्या थारोळ्यात पडणारा जो माणूस असतो तो म्हणजे सर्वसामान्य जातीतला असतो. त्यामुळं माणसानं जात पाहून कधीही विकासाची भाषा केली नाही पाहिजे. त्याला संकटात साथ जो देतो तो खरा देशभक्त आहे, तो खरा देशाचा सच्चा नागरिक आहे. मुस्लिम असो, मराठा असो, 18 पगड जातीतला कुठलाही व्यक्ती असो. त्यामुळे आजपर्यंत ज्या मुसलमानाच्या बद्दल ज्या मराठा बांधवामध्ये संकल्पना पेरल्या गेल्या त्या मराठा बांधवांना आज कळून चुकलंय की मुस्लिम बांधव हा आपला वैरी नाही, तर खरा वैरी म्हणजे ज्या मराठा समाजाला लहानाचं मोठं केलं, ज्याचे खायचे वांदे होते त्यांना आमदार बनवलं, मंत्री बनवलं, तो खरा आपला आज वैरी आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये एखाद्या संघटनेच्या माध्यमातून तुमची माते जी भडकवली जातात आणि जाती जातीमध्ये जी भांडणं लावली जातात हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आज जे महाराष्ट्रात आम्ही बघतो पत्रकारितेच्या दृष्टिकोनातून, ज्यावेळेस आम्ही बातमी करतो त्यावेळेस कुठल्याही जातीचा आम्ही उल्लेख करत नाही जाणीवपूर्वक, कारण की ही जात माणसाला संपवत असते, या देशाला विकासाच्या वाटेपासून दूर नेत असते. त्यामुळं मराठा बांधवांनी आता इथून पुढे त्यांना कळालेलं आहे की मुस्लिम आपले वैरी नाही आहेत. जो आपल्या भविष्याचा अंधार करेल तो आपला खरा वैरी आहे, हे वेळेत आपण ओळखलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं मार्गक्रम केलं पाहिजे. की दरेकर आता मुस्लिम धोरण राबवायला निघालाय का? परंतु पत्रकार हा कुठल्या जाती धर्माचा पंथाचा नसतो. धर्मनिरपेक्ष पत्रकारिता हा माझा पहिल्यापासून पिंड आहे आणि निर्भीड आणि निपक्ष पद्धतीनं मी पत्रकारिता करतो. मुस्लिम समाजातला नेता जरी चुकला तर त्या संदर्भामध्ये माझ्या लेखणीचा एल्गार आजपर्यंत उग्र रूप धारण केल्याचा अनेकांनी बघितलेला आहे. अनेकांच्या डोक्याला एसीमध्ये पण देखील मी घाम फोडल्याच्या पत्रकारितेच्या बातम्या अनेकांनी बघितलेल्या आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ बघून व्यक्त होणाऱ्यांनी माझ्या डायरेक्ट 9767535819 9767535819 या दूरध्वनी क्रमांकावर काही त्रास झाला व्हिडिओ बघून तर माझ्या या व्हिडिओ या नंबरवरती संपर्क साधून सविस्तर चर्चा करण्याची हिंमत माझ्या पत्रकारितेमध्ये आहे. जे सत्य दिसलं, महाराष्ट्रामध्ये जे पिकलं आहे आणि जे सत्य डोळे उघडण्याचं आहे ते मी सत्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अनेक आपण पंजाबमध्ये बघितलंय, एका 80 वर्षाच्या म्हातारीनं, मुस्लिम आजीनं स्वतःच्या हातातलं, गळ्यातलं सगळं सोनं चांदी इकून 1,85,000 रुपये या पंजाबमध्ये पूरग्रस्त परिस्थितीत संकटाच्या चक्रव्यूहात अडकलेल्या बांधवांना दिलेल्या आहे. तिथं तिनं पंजाबी माणसांनी आपल्यावर अन्याय अत्याचार केला. तिथं फक्त तिला दिसला की माझ्या देशातला आज पंजाबी माणूस संकटाच्या विळख्यात आहे, हे तिनं पाहिलं आणि स्वतःचं सोनं ऐकलेलं आहे. त्यामुळं आज सत्य जे मांडावंसं वाटलं ते मांडण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि धन्यवाद. थांबूया.